Solapur शहरातील सराईत गुन्हेगार मोहसीन सलीम नदाफ उर्फ DK, वय 36 वर्षे, राहणार प्लॉट क्रमांक 13, शास्त्रीनगर, solapur याला एमपीडीए कलमांतर्गत स्थानबद्ध करण्यात आले. त्याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे 10 गुन्हे दाखल असल्याने स्थानबद्धतेची कारवाई करून त्यास बुधवारी येरवडा कारागृहात दाखल करण्यात आलंय. मोहसीन सलीम नदाफ उर्फ DK हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून हल्ला करणे, खंडणी मागणे, गंभीर दुखापत करणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची solapur शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी police आयुक्त एम राजकुमार यांनी स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. ही कारवाई police आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली police उपआयुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, police उपआयुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक police आयुक्त गुन्हे राजन माने, सहाय्यक police आयुक्त विभाग 2 यशवंत गवारी, वरिष्ठ police निरीक्षक गुन्हे सुनील दोरगे, सदर बाजार police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक अजित लकडे, police निरीक्षक भालचंद्र ढवळे, सहाय्यक police निरीक्षक तुकाराम घाडगे, गुन्हे शाखा एमपीडीए पथकातील अंमलदार police हवालदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, police शिपाई अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली आहे.